भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्ह्यात चार ते अकरा फेब्रुवारी या काळात गाव चलो अभियान राबविले जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी व प्रदेश भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजपाचे सर्व वरिष्ठ नेते तसेच जिल्हा पदाधिकारी, आमदार, माजी आमदार यांनी दिलेल्या गावात एक दिवसीय मुक्कामी राहण्याची माहिती आमदार टेकचंदजी सावरकर यांनी दिली. कार्यक्रमात हा जनतेच्या सतत संपर्कात राहिला असल्याचे या दृष्टिकोनाने विविध अभियान भाजपाकडून राबविले जात आहे.
महाराष्ट्रात राबवत आहे. चार तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत हा अभियान आहे. महाराष्ट्रातील सर्व नेते हे एका गावाला जाऊन त्या ठिकाणी ह्या योजनेच्या संपूर्ण जे पक्षानं दिलेलं आहे ती योजना गावामध्ये राबवणार आहे. गावामध्ये ज्या काही योजना आल्या त्या गावाला काही कोणत्या गोष्टीची गरज आहे का, त्या गावातली पक्षाची संघटना कशी आहे, तिला सक्षम कशी करता येईल, या साऱ्या गोष्टीचा विचार करून आज खरं म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री काटोल तालुक्यात त्या ठिकाणी आपल्या आरटसिंग्यामध्ये आहे. दहा तारखेला चंद्रशेखर बावनकुळे साहेब बडोद्यामध्ये राहणार आहे. आणि अशा प्रकारचे आमचे सर्व नेते एक गाव एक नेता ही योजनेच्या त्या ठिकाणी सक्रियपणे सहभाग घेणार आहे. अठरा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला.